सर्परूपात बाळूमामा दर्शन. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी बघा, सर्परूपात बाळूमामा दर्शन. मंदिराला उजवी घालून या ठिकाणी बघायचं आहे. सर्परूपात बाळूमामांचे दर्शन पहा, लाईव्ह दर्शन. आजपर्यंत आपण नुसतं इकडं तिकडं दर्शन पाहिलेलं आहे, तर या ठिकाणी मंदिराला उजवी घालून सर्परूपात बघा दर्शन लाईव्ह दाखवत आहे. आत्ताच भजन झालेलं आहे आणि या ठिकाणी बघा सर्परूपात दर्शन पहा. इतक्या लवकर तीन टक्के चार्जिंग आहे. लाईव्ह दर्शन पहा. वाटलं हा का मंदिराच्या पाठीमागच आहे आपण. बाळूमामांचं या ठिकाणी सर्परूपात लाईव्ह दर्शन झालेलं आहे संध्याकाळचं. या ठिकाणी बघा भजन झाल्यानंतर आत्ताच आपण व्हिडिओ पाहिला असेलच. या ठिकाणी लाईव्ह दर्शन झालेलं आहे. आत्तापर्यंत अनेक आपणाला दर्शन झालेलं असेल, परंतु या ठिकाणी आत्ता अगोदरच गुरुदेव दत्ताचे आरती आणि नामस्मरण, भजन नामस्मरण झाल्यानंतरच आत्ता म्हणलं बाहेरनं जरा फिरून येऊया. ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ आत्ताचा बघितला असेलच, तर आत्ता म्हणलं बाहेरनं फिरून येऊया. तर बाहेर आल्यानंतर सर्परूपात हा का मंदिराला इकडं अंधार आहे, तर सर्परूपातच इकडं फेरी झाली. सर्परूपात बाळूमामांचं दर्शन झालेलं आहे. तर या ठिकाणी हो का सर्परूपात दर्शन. भंडारा टाकल्याशिवाय सुद्धा त्या ठिकाणी गेलेलं नाही. या ठिकाणी पाहायचं आहे. हो का बाळूमामाच्या नावाने चांग भले. या ठिकाणी भंडारा टाकलेला आहे. सर्परूपात दर्शन झालेलं आहे. सर्वांनी या ठिकाणी जोपर्यंत भंडारा आतनं आणला नाही तोपर्यंत ते या ठिकाणीच होतं. आतनं भंडारा आणल्यानंतर या ठिकाणी मंदिराला उजवे घालून गायब झालेला आहे. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. आत्तापर्यंत आपण भरपूर दर्शन पाहिलं, परंतु अंधारात सुद्धा स्वरूपात दर्शन या ठिकाणी झालेलं आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, आलसीनाथाच्या नावानं चांग भलं, विठ्ठल वीरदेवाच्या नावानं चांग भलं. अशा पद्धतीनं दर्शन झालेलं आहे. कंप्लीट रात्री बारा वाजता या ठिकाणी सर्परूपात दर्शन झालेलं आहे. लाईव्ह दर्शन. भजन झाल्यानंतर गुरुदेव दत्ताची आरती भजनाचा एक व्हिडिओ ह्याच्या अगोदर टाकला होता. भजन नामस्मरणाचा व्हिडिओ झाल्यानंतर या ठिकाणी मंदिराला उजवे घालून साक्षात बाळूमामा यांचे सर्परूपात दर्शन झाले. आजचा खतरनाक दर्शन झालेलं आहे, आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. आपल्याकडे कमी चार्जिंगची बॅटरी, पाठीमागं अंधार आहे. मंदिराला उजवी घालून सर्परूपात दर्शन झालेलं आहे. या ठिकाणी बघा तर आहे. तर आपल्याला सर्परूपात दर्शन झालेलं आहे. मंदिराला उजवी घालून साक्षात बाळूमामांचं सर्परूपात दर्शन झालेलं आहे. कंप्लीट बारा वाजता. या इकडं तरी सुद्धा अंधार अंधारच आहे. तरी पुढचा टॉर्च लावला नाही आम्ही, कारण अचानक आगमन झाल्यामुळं आम्हाला सुद्धा काय करावं ते सुचेनासं झालं. आम्ही ध्यानामध्ये दंग झालो आणि त्या ठिकाणी सर्परूपात स्वारी येऊन गेली. मामांचं दर्शन झालं. अशा पद्धतीनं बाळूमामांनी या ठिकाणी दर्शन दिलेलं आहे. या ठिकाणी बघा मामांचं सर्परूपात दर्शन झालेलं आहे. आहे. जय बाळूमामा, जय श्रीराम. संध्याकाळचं बाळूमामांचं सर्प लाईव्ह दर्शन पाहिलंच आहे.